ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नुकत्याच दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर झाला. या निकालामध्ये बच्छाव क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवले. याच विषयाचा औचित्य साधून बच्छाव क्लासेस यांच्या वतीनं परशुराम सायखेडकर नाट्यगृह येथे नऊ जूनला चार वाजता या यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. बच्छाव क्लासेसनं उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम ठेवली असून इंग्रजी, गणित, संस्कृत आणि इतर सर्व विषयांमध्ये बच्छाव क्लासेसच्या शाखेतील विद्यार्थ्यांनी शंभरपैकी शंभर गुण मिळवून बच्छाव क्लासेसचे आणि आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल केले. दीडशेहून अधिक विद्यार्थ्यांना यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गौरविण्यात आले. यामध्ये नव्याण्णव टक्के, पंच्याण्णव टक्के, नव्वद टक्के, ऐंशी टक्के आणि पंच्याहत्तर टक्के आलेल्या सर्व गटातील विद्यार्थ्यांचा यावेळी गुणगौरव आणि सत्कार समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य डॉक्टर किशोर पवार हे होते, तर बच्छाव क्लासेसचे माजी विद्यार्थी I A S दोन हजार चोवीस बॅचचे अधिकारी सूरज निकम आणि नांदगाव येथे कार्यरत असलेले कर आणि प्रशासकीय अधिकारी राहुल कुटे आणि सौ कुटे, बच्छाव क्लासेसचे संचालक डी के बच्छाव सर, कमलेश बच्छाव आणि इतर प्रमुख मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती मातेचं पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच बच्छाव क्लासेस यांच्या वतीनं प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. बच्छाव क्लासेसच्या सर्व गुरुजनांचा आणि कर्मचारी वर्गाचा देखील सत्कार यावेळी संपन्न झाला.
बच्छाव क्लासेसचे संचालक दत्तात्रय बच्छाव सरांनी प्रास्ताविक केले.
मित्रांनो, आपला क्लास एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीला मी पहिल्यांदा सुरू केला. तसा हातात खडू धरला होता पंच्याऐंशीला, पण क्लास सुरू झाला तो अठ्ठ्याऐंशीला. नाशिक रोड परिसरात रोपटं लावलं आणि आज तुम्ही सगळेजण पाहताय नाशिकमध्ये आपल्या चार शाखा आहेत, मालेगावला पाचवी शाखा आहे, सटाण्याजवळ आपलं Parth universal English medium school म्हणून एक कॉपीलेस स्कूल आहे जिथे मी कॉपी होऊ देत नाही. तर आपलं स्कूल पण आहे, कुठलं? बच्छाव क्लासेसचंच. ह्याच क्लासेसमधनं बच्चे लोक रियाज सय्यद दोन हजार एकोणावीसच्या बॅचला हा यू पी एस सी झाला आहे. आज झारखंडमध्ये तो I S officer आहे. सूरज निकम समोरच आहेत. पूनम आहिरे जी मागच्या वर्षी मुलींमध्ये तिसरी आली होती, जी आज पुण्यामध्ये काय आहे, डेप्युटी कलेक्टर म्हणून तिचं पोस्टिंग आहे. Poonam Ahire. Ajinkya Kulkarni I I T झालेला पोरगा आहे, नाशिकमध्येच आहे. कुणाल बच्छाव, उन्नती गोरे या हे लोक अमेरिकेमध्ये आहेत. उन्नती गोरेचं पॅकेज तीन कोटीचं आहे हे मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलं. कुणाल बच्छावचं पॅकेज अडीच कोटीचं आहे, कळवणचा पोरगा आहे आपला, हेही तुम्हाला अनेक वेळा सांगितलं मी. नाशिकमध्ये एम डी डॉक्टर्स आपले विद्यार्थी आहेत. मानवता क्युरीला गेला डॉक्टर समाधान पवार आहेत. गंगापूर रोडवर गेला डॉक्टर रुपन रुपम चित्ते एम डी आहेत, एम डी स्किन आणि डर्मेटॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर रत्नाकर रत्नाकर पगारे आहेत. आपलं ब्रेनचं डॉक्टर वराडेंचं हॉस्पिटल कोणतं? सोपान. सोपानमध्ये त्यांच्यानंतर जे बघतात डॉक्टर वनश्री माने, त्यासुद्धा माझ्या विद्यार्थिनी आहेत. त्यानंतर जे समाधान मिळतं ना ते खूप आहे माझ्यासाठी.
तसेच यावेळी प्रमुख पाहुण्यांनी देखील विद्यार्थ्यांना पुढील करिअरसाठी कोणकोणत्या संधी उपलब्ध आहेत आणि त्यांचे कशा प्रकारे आपण सामोरे जावो आणि अडचणी येणार असतील तर त्या अडचणींवर कशी मात करावी या संदर्भात प्रमुख पाहुण्यांनी भविष्यातील प्रगतीसाठी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
की पहचान बन जाए, कदम ऐसे चलो कि वो निशान बन जाए, कदम ऐसे चलो कि वो निशान बन जाए. अरे जिंदगी तो सब लोग जीते हैं, जिंदगी तो सब लोग जीते हैं, जिंदगी ऐसे जियो कि वो एक मिसाल बन जाए, एक मिसाल बन जाए, एक मिसाल बन जाए. हे एक उत्तम उदाहरण आहे. कितीतरी विद्यार्थी त्यांनी घडवले, कितीतरी अगदी खालच्या थरापासून वरच्या थरापर्यंत नेण्याचं काम त्यांनी केलं आणि अत्यंत गुणवंत विद्यार्थी घडवले. मला वाटतं याच्यासारखी कुठलीच सेवा नाही. आणि म्हणून मघा त्यांनी म्हटलं होतं, आणि मी तर नेहमीच म्हणतो की आम्ही शिक्षक कुबेर नावाचा कोणी वर देव आहे त्याच्यापेक्षाही श्रीमंत आहोत, टाटा बिर्लांपेक्षाही श्रीमंत आहोत. कारण यांच्याजवळ जो पैसा आहे त्यांना चोर दरोडेखोरांची भीती आहे, पण आमच्याजवळ जी संपत्ती आहे ती विद्यार्थ्यांच्या रूपाने, या संपत्तीला कोणाचीच भीती नाही, ही कधीही चोरली जाऊ शकत नाही. हे सदैव आमचे आणि त्यामुळेच आम्ही सदाबहार आहोत.
जसा आदर्श विद्यार्थी म्हणून एक पुरस्कार मिळाला होता, तेव्हा आम्हाला एक फाईल बनवावी लागायची. त्या फाईलमध्ये मी माझं स्वप्न पुढे I A S लिहिलेलं. तर तेव्हापासून एक स्वप्न, आणि I A S बनायचं कसं हे ठरलं तर शाळेत असताना विचारतातच शिक्षक की तुम्हाला I A S, तुम्हाला मोठे होऊन काय बनायचं आहे. तर मी वडिलांना एकदा विचारलेलं की नाशिक जिल्ह्यातली टॉपमोस्ट पोस्ट कुठली असते, तर तेव्हा वडील बोलले की कलेक्टर असतं. कलेक्टर काय असतं काय नसतं काहीच माहीत नव्हतं. कले वडिलांनी कलेक्टर सांगितलं, आता कलेक्टर बनायचं कारण टॉपमोस्ट पोस्ट आहे. तर मी त्या हिशोबाने कलेक्टरच्या मागे लागलो. नंतर जसं खानदेशात म्हणतात की कलेक्टर वाया चालला का, आला मोला क आल कलेक्टर, या भाषेत बोललं जायचं. आणि त्यावेळी वाटायचं की कलेक्टर या शब्दाचा काहीतरी मोठा इम्पॉर्टन्स आहे आणि वजन आहे समाजात. तर तेव्हापासून एक कलेक्टर बनण्याचा एक म्हणजे एक ध्येय निर्माण झालं होतं. ते मी इंजिनिअरिंग नंतर सुरू केलं. नक्कीच U P S C one of the toughest examination मानली जाते. ती भले भारतात असेल आणि one of the toughest examination in the वर्ल्डमध्ये ती कॅल्क्युलेट केली जाते. तर या एक्झामिनेशनचा अभ्यास करताना बरेच मला अपयश आले आणि त्या अपयशात ते पचवण्याची ताकद म्हणजे मला माझ्या आईवडिलांनी दिली. म्हणजे मी नेहमी म्हणतो प्रत्येक भाषणात की माझ्यावर माझ्यापेक्षा असलेल्या विश्वासापेक्षा आईवडिलांचा विश्वास जास्त होता की आपला मुलगा अधिकारी बनणार. की दहावीची परीक्षा असायची तेव्हा वडील म्हणजे आदल्या दिवशी मला ते सेंटर दाखवून आणायचे. बऱ्याच वेळेस शाळा असायची तर तो.
नमस्कार, मी फक्त दोन शब्द बोलतो. मी सर्व मी माझी मुलगी अवंतिका अमोल वडनेरे ही जेल रोड शाखेत शहाण्णव पॉईंट ट्वेंटी पर्सेंट मार्क्स मिळून पास झालेली आहे. आणि मला पहिल्या दिवशी ॲडमिशन घ्यायला गेलो त्या दिवशी मयूर सरांशी चर्चा करताना त्यांनी दोन तीन दिवस तिचा अभ्यास बघितला. ते म्हणे तुम्ही शंभर टक्के, मला शंभर टक्के गॅरंटी होती की नव्वदच्या पुढे मार्क मिळणार नाही तिला. म्हणजे म्हणजे माझा एक हे होतं बुवा, ती आहे चंचल आहे थोडी, पण सरांनी सांगितलं दोन तीन दिवसातच की ती शंभर टक्के पंच्याण्णव टक्क्याच्या पुढे जाईल आणि तिला शहाण्णव टक्के मार्क मिळाले. म्हणून स्पेसिफिकली मी स्टेजवर येऊन त्यांचे आभार, सर्व स्टाफचे आभार मानतो. आणि त्यांनी जी मेहनत घेतलेली, उत्कृष्ट सिस्टमॅटिक पद्धतीने त्यांचं काम चालत असतं. हे वेळोवेळी टेस्ट, टेस्टचे मार्क व्हॉट्सअपवर ते ग्रुपमध्ये येत असतात, त्यावेळेस आपल्या मुलांची आपल्याला प्रगती कळते. आणि एक अतिशय उत्तम म्हणजे टीम आहे, सर्व शिक्षक. इवन संस्कृतचा त्यांना प्रॉब्लेम होता. मी बऱ्याचदा पहिले दोन तीन पालक मिटिंगमध्ये सांगितलं की बुवा संस्कृतमध्ये मुलं मागे पडते असे, म्हणजे माझी मुलगी सांगायची की आम्हाला येत नाही. पण मोठे सर, मोठे बच्छाव सर यांनी पण त्या दिवशी सांगितलं आम्हाला की बुवा ही सुरुवात ही करोनामुळे त्यांचा बेस कच्चा राहिला आहे. तिला शंभर टक्के पंच्याण्णव नव्वद टक्के मार्क मिळतीलच, तर तिला अठ्ठ्याण्णव मार्क संस्कृतमध्ये मिळाले. तर हे सगळं शिक्षकांचं यश आहे. ती आज इथे उपस्थित नाही आहे, तिला आम्ही एन डी एच्या याच्यात टाकले अकरावी बारावीसाठी. तर म्हणून तिच्या वतीने मी परत एकदा सर्व गुरुजनांचे, बाराते मॅडम तिने स्पेशली आज सांगितलं तुमच्यासाठी पण सांगा, सरांचे, मयूर सरांचे, या सर्वांचे मी मनापासून मनापासून आभार मानतो.
तसेच विद्यार्थ्यांना बच्छाव क्लासेसच्या वतीनं प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशा सर्व विभागातील वीस विद्यार्थ्यांना बच्छाव क्लासेसच्या वतीनं रोख स्वरूपाचं बक्षीस देण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बच्छाव क्लासेसमध्ये आपल्या अभ्यासाचा कसा सराव करून घेतला आणि विद्यार्थ्यांना जे हे घवघवीत यश मिळाले आहे बच्छाव क्लासेसच्या मार्गदर्शनामुळेच, असं यावेळी विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी बच्छाव क्लासेसच्या सर्व शिक्षकांचे आभार मानत क्लासेसचे तोंड भरून कौतुक केले.
दिवसाआधी तुमच्याकडे आलो होतो आणि बच्छाव क्लास चूज करण्याचं एकच कारण होतं की पर्याय नव्हता आम्हाला. म्हणजे पहिले कारण काय होतं, तो मराठाला होता, आमचं गोल होतं, आपण स्पेक्ट्रम बघूया, ॲलन बघूया, रेझोनन्स सारखे फाउंडेशन बघूया, पण जाण्या येण्याचा प्रॉब्लेम, शाळेचा टायमिंगचा प्रॉब्लेम म्हणून जवळ म्हणून आम्ही बच्छाव क्लास तेव्हा घेतला होता. आणि एकतर त्याला सेमीला होता, त्याचं सायन्सचं मला खूप टेन्शन होतं. कोरोनामध्ये इतका त्याचं हे झालं होतं की मला त्याचा अभ्यास घेताना कठीण व्हायचं, कारण आमच्या वेळेचा अभ्यास त्यावेळेचा अभ्यास खूप हे व्हायचा, म्हणून टेन्शन यायचं. पण सर आज त्याला नाईंटी सिक्स पॉईंट ट्वेंटी पडलेले आहे. आणि अ, तुम अजून एक विषय सर, त्याला संस्कृतमध्ये नाईंटी नाईन आहे, सायन्समध्ये नाईंटी एट आहे, मॅथ्समध्ये नाईंटी सिक्स आहे. आणि ज्याच्या मला असं वाटायचं त्याला सायन्स कधी जाणार नाही, काठावर आला तरी बस, तर त्याने याच्यात नाईंटी एट पडले. आणि मेन म्हणजे तुमच्या क्लासमध्ये आल्यानंतर त्याला सायन्स कळायला लागलं. जे मला टेन्शन वाटायचं की सेमीमध्ये त्याला नाही व्हायचं, त्याला एका डोळ्याने थोडासा प्रॉब्लेम आहे म्हणून मी त्याला सेमीमध्ये टाकलं होतं आणि थोडंफार तरी होईल असंही वाटायचं. आणि सर त्यां तुमचे जे नोट्स होते ना त्याच्यामध्ये वेदांत माळवदेचा फोटो होता, तर मी त्याला नेहमी म्हणायची, वेदू पुढच्या वेळी वेदांत म्हणून तुझं नाव इथं फोटो यायला पाहिजे. तर तुमच्या जेव्हा जेव्हा नाईन्टीमधले आले त्याचा जो बोर्ड होता त्याच्यात त्याचा फोटो आल्यावर ते स्वप्न दिसलं. आणि तुम्ही जे विद्यार्थ्यांना सांगितलं होतं की तुमचं गोल लिहून ठेवा.
मी वेदांत सुरेश कुलकर्णी, सिडको ब्रांचचा आहे. यंदा म्हणजे आत्ता दहावीची परीक्षा दिली आणि माझं असं वाटलं नव्हतं, मी खरं तर पंच्याऐंशीचं ध्येय धरलं होतं, पण पण गुरुजनांचा आणि सगळ्यांचे त्यांनी मला एकदम असे त्यांनी माझ्यावरती खूप काम केलं, त्यांनी खूप मला सहकार्य पण केलं आणि जिथे मी अडलो तिथे त्यांनी मला सांगितलं की मी कुठे चुकतोय, कुठे मी सुधारला पाहिजे. आणि याच्यामुळे आत्ता मी ब्याण्णव टक्क्यावरती मी उभा आहे आत्ता. हे सगळं मी या गुरुजनांना आणि माझ्या क्लासच्या टीचरांना मी श्रेय देणार आहे. धन्यवाद.
किती वाढले? किती वाढले? सेवन पर्सेंट वाढले ना. माझी तर इच्छा होती टार्गेट त्र्याण्णवचं ठेवायला पाहिजे होतं,
आता पुढच्या बारावीच्या वेळेस पंच्याण्णव.
म्हणजे वाढून हंड्रेड झाले असते. <laughs>
नमस्कार सर्वांना. माझं नाव आर्या थोरात आहे. सर्वप्रथम मी तुमचं मनपूर्वक आभार मानते की मला तुम्ही हा सन्मान दिला. मी बच्छाव क्लासेसमध्ये शिकून दहावीत अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा टक्के गुण प्राप्त केले, हे माझं मोठं यश आहे. या यशामध्ये सर्वप्रथम माझ्या आईवडिलांचे आणि शिक्षकांचे अमूल्य मार्गदर्शन आहे. बच्छाव सर आणि इतर सर्व मॅम आणि सर, तुमच्या अचूक आणि मेहनती मार्गदर्शनामुळे आज मी इथे उभी आहे. तुमचं शिकवण्याचं कौशल्य आणि आत्मविश्वास दिला याबद्दल मी तुमची आभारी आहे. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, तुमच्या प्रेरणादायी शब्दांनी आणि प्रोत्साहनाने मी खूपच प्रेरित झाले. मेहनत आणि आत्मविश्वास हे यशाचे प्रमुख घटक आहेत. आपलं ध्येय निश्चित करून त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करा, नक्कीच यश तुमचे होईल. या सन्मानाच्या सोहळ्यासाठी सर्वांचे मनपूर्वक आभार. हीच प्रार्थना करते की आपण सर्वांनी यशस्वी होण्यासाठी देवाची कृपा सदैव राहो. धन्यवाद.
पालकवर्ग आणि व्यासपीठावर उपस्थ उपस्थित असलेले मान्यवर यांना माझा सप्रेम नमस्कार. आज मी अठ्ठ्याण्णव नाईंटी एट पॉईंट पर्सेंट जे मला मिळालेले आहे त्यासाठी मी स्वतः तर प्रयत्न क केलेले आहेच, पण माझ्या शिक्षकांनी सुद्धा मला अमूल्य असं मार्गदर्शन केलं आहे, ज्यामुळे मी आज या पदावर आहे. सर्वप्रथम शिक्षकांचे मी खूप आभारी आहे आणि त्या बच्छाव क्लासेसच्या पूर्ण स्टाफचीही मी खूप आभारी आहे की त्यांनी मला अमूल्य मार्गदर्शन केलं, ज्यामुळे मी माझं गोल अचीव करण्यात ज्यामुळे मला माझं गोल अचीव करणं हे शक्य झालं. सर्वप्रथम डांगे सर, त्यांनी आम्हाला जीवनाचे जीवन कसं जगलं पाहिजे हे शिकवता शिकवता इंग्लिशचं ग्रामर इतक्या सोप्या पद्धत पद्धतीने शिकवलं की जे आम्ही कदाचित आयुष्यभरसुद्धा विसरणार नाही. त्यासाठी खरंच thank you sir. त्यानंतर वेळोवेळी मदतीचा हात पुढे करणाऱ्या आणि विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना सदैव आपल्या कामातून वेळ काढून उत्तर देणाऱ्या अशा बाराते टीचर, त्यांचं खरंच खूप thank you. त्यांच्यामुळे त्यां त्यांनी केलेल्या अमूल्य मार्गदर्शनामुळे आज मला नाईन नाईंटी नाईन पर्सेंट मॅथ्समध्ये मिळाले.
विद्यार्थी ऑनलाईन, पालक ऑनलाईन.